नमस्कार, मी सागर कांबळे. आज मला खूप आनंद होतोय की या ट्रस्टमध्ये माझ्या कामाच्या एका वर्षाची यशस्वी पूर्तता होते. Shankarrao Patil Charitable Trust ही केवळ एक संस्थाच नाही, तर ग्रामीण समाजाच्या विकासासाठी झटणारं एक मिशन आहे असं मला वाटतं. इथं काम करणं म्हणजे समाज परिवर्तनाचा भाग होणं. या मागच्या एका वर्षामध्ये मला खूप काही शिकता आलं. माझं ज्ञान आणि कौशल्य वाढलं. माझे विचार मला मोकळेपणानं मांडता आले आणि अंमलामध्ये आणण्याचीही संधी मिळाली. मागील एका वर्षामध्ये शैक्षणिक, आरोग्य अशा विविध क्षेत्रामध्ये ग्राउंडवरती काम करत असताना अनेक शाळा, महाविद्यालय, शासकीय ऑफिसेस यांना भेटी दिल्या. यामुळे माझं नेटवर्क मोठ्या प्रमाणावरती वाढलं. सगळ्यात आनंदाची गोष्ट म्हणजे मला जे काम मनापासून आवडतं तेच काम करण्याची मला संधी मिळाली आणि त्यातूनच मला अर्थार्जनही होतंय, ही माझ्यासाठी एक मोठी गोष्ट आहे. मागच्या एका वर्षामध्ये मला एका चांगल्या टीमची साथ मिळाली. आमचं टीमवर्क हेच आमचं बळ आहे असं मला वाटतं. एकमेकांच्या मदतीनं, एकमेकांना मार्गदर्शन आणि मदत करत करत मागच्या एका वर्षाची वाटचाल पूर्ण झाली. या संपूर्ण प्रवासामध्ये आदरणीय तुषार रंजनकर सरांचं मार्गदर्शन माझ्यासाठी फार महत्त्वाचं ठरलं. सरांच्या सूचनांनी आणि मार्गदर्शनानं मला एक योग्य दिशा मिळाली. सरांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला तो मला अधिक जबाबदार बनवत गेला. संस्थेचे सर्वच विश्वस्त, संस्थेच्या अध्यक्षा आदरणीय पद्माताई भोसले, सचिव डॉक्टर गिरीश देसाई सर, खजिनदार तुषार रंजनकर सर, विश्वस्त अरविंद गारटकर सर आणि इतर सर्वच पदाधिकारी, या सर्वांचंच मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो की या सर्वांच्या विश्वासामुळं मला इथं काम करण्याची आणि ट्रस्टचा भाग होण्याची संधी मिळाली. पुढच्या वर्षामध्येही, येणाऱ्या काळामध्येही मी माझं काम हे प्रामाणिकपणे पणानं आणि विश्वासार्हतेनं करत राहीन. जेवढं काही मला चांगलं देता येईल तेवढं मी चांगलं देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. Shankarrao Patil Charitable Trustचा भाग होणं ही माझ्याशी माझ्यासाठी अत्यंत भाग्याची गोष्ट आहे असं मला वाटतं. धन्यवाद.